नाही दिले ठीक आहे, खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब सांगा, बोला.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
ऐकणार भाऊ आहे तुम्ही तुम्ही जरा ऐकून नका.
तुम्हाला मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चावी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
ते कमिशनरांकडे नाही ते चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
हो, असं कसं आता
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतो.
आता नाही पडत.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
डीपीएल बोला ना दादा, डीपीएल बोला, डीपीएल दोषी
कोणाला? म्हणजे आपलं काय ठरलं की आपण दोघांनाही देऊ.
लोकांनी या- हे- हे तर दादा, नाही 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 दादा
दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे. आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
ठीक आहे ना.
दादा दादा बोंडे साहेब आले.
ते ऑफिस लोक तुम्हाला द्यायचंय ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा, बोंडे साहेबांनी इथं करा. हे इथं
त्याच्यात दिवसाला कशाला करून राहिले?
काही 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 असं तुम्ही
नाही नाही बोंडे दादा दादा
असं नाही दादा, हे हे बरोबर नाहीये.
मला
हा बिलकुल विषय नाहीये हा.
नाही नाही
माझ्या पुढे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
नाही हो, काही काही एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दादा,
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
माझ्या पुढे
ऐकून तर घ्या, दोन मिनिट ऐकून ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी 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 म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
काही असं नाही आहे.
असं नाहीये.
नाही, ते मी ऐकलं त्यांचं. त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
खासदार आहे ना, पण गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरना कलेक्टरना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या आणि त्यांना आणलं त्यांना घ्या.
अरे त्यांना द्यायचं नवीन घ्या.
नाही, नियम आणि एक मिनिट
असं
असं असं नाही चालणार.
बळवंत भाऊ, दादा
एक
असं कसं?
दादा नियमाने तो ऑफिस निवडून येणाऱ्या खासदाराचाच आहे.
त्यांनी नाही नाही म्हटलंच नाही ना.
अरे हे इथं न्यूज
बरोबर मत आहे. माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला?
आहे आहे.
तीन मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध अर्धा अर्धा मिनिट ना ऐका ना.
मला विचारतं का मी ते करायला तर वेळ लागतो. तीन मिनिटापूर्वी विचारा. बरे आले तासभर मस्त
पण
एक मिनिट दादा,
वाटणार
दादा, तुम्ही असताना आता न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
मग पुढे.
आणि ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल चला रे हो, चला पुढे. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ.
पण त्यांनी हो म्हटलं, त्यांनी हो म्हटलं त्यांनी.
तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर. अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ताई म्हणून कशा बघा
नाही नाही, आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. अरे मग
हो, ते निवडून आले तर सगळे तीन घंटे थांबा लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मी सापडलो कोणाकडे निवडणूक आहे.
दादा दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही.
Bonde साहेबांनी तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्याचं साहेबांचं ना, तिथं देऊन टाका.
मी आर्ग्युमेंट केलं नाही.
अरे ते बळवंतभाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
हो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर झाला, हा विषय नव्याने कळला. यांचं केबिन तीन महिन्यापर्यंत कळलं.
हा.
तुम्हाला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल- आणि पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो आता बस. चला आता दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय.
तुम्ही
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही.
हो तुम्ही थांबा, हो थांबा, चहा पिऊ आपण.
नाही नाही नाही, आता नाही चहा. दादागिरी करणाऱ्या सरकारचा, अरे भाजप सरकारचा, अरे शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
ऑफिसच्या बाजूलाच एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणासुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो विनंती करू आलो त्यांच्याशी संपर्क साधत साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलर्ट करण्यास.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.